गावच्या टोकाला एक जुना वाडा होता. लोक म्हणायचे, सूर्यास्तानंतर तिथे कोणी जाऊ नये. पण उम्या शहरातून नुकताच गावात राहायला आला होता. भुताखेतांवर त्याचा अजिबात विश्वास नव्हता. एका रात्री पावसाचा जोर वाढला. विजा चमकत होत्या. अचानक उम्याला वाड्यातून पायऱ्यांवर कोणी चालल्यासारखं दिसत होते. आवाज ऐकू येत होता, धप धप धप. कौतूहलापोटी तो छत्री घेऊन वाड्याकडे गेला. वाड्याचं दार अर्धवट उघडं होतं. आत अंधार आणि कडेला अचानक पेटलेला एक जुना दिवा होता. अचानक वरून आवाज आला, "तू शेवटी आलास." उम्याच्या अंगावर काटा आला. जिना चढत असताना प्रत्येक पायरीवर चरचर करत होती. वर पोहोचताच त्याला आरशात स्वतःचे प्रतिबिंब दिसलं. उम्या घाबरला. पण त्या प्रतिबिंबाचे त्याचे डोळे नव्हते. तो किंचाळला आणि दिवा विझला. दुसऱ्या सकाळी गावकऱ्यांना वाड्याच्या पायऱ्यांवर उम्याची छत्री सापडली. उम्या मात्र कधीच सापडला नाही. आजही रात्री त्या वाड्यातून आवाज येतो, धप धप धप. जणू कुणी नवीन माणूस जिना चढत आहे. भावांनो, ह्या एक वाड्याचा जुनी स्टोरी आहे. तुम्हाला संपूर्ण ऐकायची असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.